राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. सोलापूर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं हायब्रिड ॲन्युटी मॉडेल अर्थात हॅम अंतर्गत दोनशे तेरा पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांच्या निधीतून सोलापूर बाह्यवळण हा दर्जेदार रस्ता तयार केला आहे. या रस्त्यामुळे सोलापूर शहराला जोडणारे राष्ट्रीय महामार्ग पुणे, मंगळवेढा, विजयापूर आणि हैदराबाद तसेच राज्य आणि इतर मार्ग धोत्रे होटगी यांना मिळाल्याने अवजड वाहतूक ही सोलापूर शहरात न येता बाहेरून होत आहे. त्यामुळे ही वाहतूक जलद होत असून सोलापूर शहरात होणारी वाहतूक कोंडी आणि त्यामुळे होणारे ध्वनी प्रदूषण यांना आळा बसला आहे. चांगल्या रस्त्यामुळे माळढोक पक्षी अभयारण्य तसेच तुळजाभवानी मंदिर, पंढरपूर, अक्कलकोट, कुंडल मंदिर आदी धार्मिक स्थळांना येणाऱ्या भाविकांची सोय झाली आहे. तसेच चिंचोली एमआयडीसी, साखर कारखाने, ऊस वाहतूकदार, कापड उद्योग यांना रस्त्यामुळे फायदा झाला आहे.
पहिला हा रोड पूर्णपणे असं खडतर होता, तर चांगल्या व्यवस्थितप्रमाणे झाले. लोकांचं व्यवस्थापन हे होतं. पुढे सोरेगाव आणि को- कवठा डोणगाव रोड हा पूर्ण अत्यंत एकदम असं सोयी सोयीस्कर झाल्याप्रमाणे झाले. आधी पूर्ण असं खडप खडतर होता आणि आता येथे एकदम आता अत्यंत भारी आणि गाड्या पण एकदम सुरक्षित जातात. पावसाळ्यात एकदम चिखल वगैरे होते, आता काय होणार पण नाही आणि रोड पण एकदम भारी सुसाट झाला. पूर्ण असं पहिला रोड पूर्ण खड्ड्यात होता आणि आता रोड पण पूर्ण वड चढलेला आहे आणि सुरक्षित गाड्या वगैरे जात आणि माल वगैरे पोचलं तर पुढच्या तालुक्यासाठी आणि गावासाठी पण आपण एकदम सावकाश पण जाऊ शकतो. पहिला वेळ लागत होता सर गावासाठी वगैरे जाण्यासाठी, आता एकदम आपण वेळेवर पोचतो. बांधकाम विभाग सोलापूर हा त्यांच्या योजनेतून रोड झालेला आहे, त्यांचा मी आभार मानतो सर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे सोलापूर शहर उत्तर या मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.